27 सप्टेंबर आणि 28 सप्टेंबर 2025 या 2 दिवसात मोठ्या प्रमाणावर संपूर्ण महाराष्ट्रभर पाऊस झाला आणि त्याचबरोबर आंबेगाव तालुक्यातील भीमाशंकर अभयारण्य आणि त्या खोऱ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. खूप पाणी साठा झाल्यामुळे डिंबा धरणाचे पाणी सुमारे 32 ते 35 क्युसेस पाणी डिंबे धरणातून सोडण्यात आले. त्याचबरोबर ओढे नाले या ठिकाणी पण जो पाऊस झाला होता त्याचंही पाणी या नदीत जमा झाले आणि त्याचा परिणाम म्हणून घोडेगावची ही जी सुंदर अशी स्मशानभूमी पाण्याच्या प्रवाहाने थोडीशी तहसनहस झाली आणि या ठिकाणी हे जे आपण विदारक दृश्य पाहतो हे या स्मशानभूमीचं दृश्य आहे. या ठिकाणी असणारं निवारा शेड आणि असणाऱ्या अनेक झाडं आणि असणारे इतर काही बांधकामं यामध्येही बऱ्यापैकी उद्ध्वस्त झालेली आहेत आणि हे स्मशानभूमीचं सगळ्यात जास्त नुकसान या स्मशानभूमीच्या निवारा शेडला झालेलं आहे. आता या ठिकाणी ते निवारा शेड काढण्याचं काम चालू आहे, कारण लगेचच उद्या काही दशक्रिया आहे, त्यामुळे हे युद्ध पातळीवर काम चालू आहे. आणि याची पाहणी करण्यासाठी घोडेगावच्या हरिश्चंद्र महादेव संस्थानचे अध्यक्ष आणि सचिव आदरणीय प्रशांतजी काळे आणि नितीन शेठ काळे या ठिकाणी आलेले आहेत. तर काय सांगाल प्रशांतजी, काल एकंदर जे पूर आला आणि त्याच्यामध्ये जे नुकसान झाले याच्याबद्दल आपण काय मत व्यक्त कराल?
ग्रामस्थांनी इथे अतिशय कष्टाने ही स्मशानभूमी उभी केली होती आणि त्यामध्ये लोकवर्गणीच्या माध्यमातून त्या ठिकाणी एक शेड बांधलं होतं. ते आपण पाहिलेलं आहे की पूर्ण तळाबिडाशी निघून उपटून गेलेलं आहे. परंतु याच्यामध्ये एक आश्चर्याची एक गोष्ट आपल्याला एक नमूद करावीशी वाटेल याच्यामध्ये की इथे एक सगळ्यात पहिल्यांदा स्मशानभूमी उभी करत असताना हे ज्यावेळी झाडं ज्यावेळी लावली आम्ही सगळ्या मंडळींनी, त्याच्यामध्ये तुम्ही स्वतः धनंजय कोकणे होते वगैरे सगळी मंडळी आपण होतो, त्यावेळेस हे शिवलिंग पहिलं स्थापन झालं इथं आणि त्यानंतर हे सगळे डेव्हलपमेंट झाले. हे सगळ्यात पहिलं स्थापन झालेलं शिवलिंग आहे आणि त्याच्या समोरचा तो नंदी आहे. त्याच्या आजूबाजूला पत्रे येऊन पडलेत, परंतु तिथे कोणतंही टच झालेला नाही. हे अतिशय चांगली श्रद्धेची गोष्ट आहे की ऋणमुक्तेश्वर महादेव आणि तिथे नंदिकेश्वर भगवान आहेत, त्यांना कुठलाही टच झाला नाहीये. आजही ते सुव्यवस्थित आहेत. तिथं थोडा पण कचरा देखील आलेला नाहीये, जेणेकरून पत्र्याचं शेड इकडे तिकडे पडले, आजूबाजूला पडले, चहूबाजूनी पडलेलं आहे, परंतु शिवजी भगवानला काही झालेलं नाही. पलीकडे त्यानंतर हा स्मशानभूमीचा ओटा बांधला होता, तर त्या ओट्याला कचरा वगैरे अडकलाय, परंतु त्याचं काही नुकसान झालेलं नाहीये.
तर तोही ओटा स्मशानभूमी जे शिवलिंग स्थापन झाल्यानंतर तो त्यानंतरच्या ओट्याचं काम होतं, त्यालाही काही त्रास झाला नाही. फक्त जो ओला कचरा किंवा नदी पात्रात पडलेला कचरा तो त्यामध्ये अडकलेला आहे. परंतु शेडचं अतोनात नुकसान झाले आणि शेड पूर्णपणे उद्ध्वस्त झाले.
यानंतर नितीन काळे, आपण जबाबदारी झटकून चालणार नाही. आपण तंत्रज्ञ आहात, आपण एक इंजिनियर आहात किंवा बांधकाम व्यवसायात आहात, तर याच्यानंतर पुढे जर सेट करायचं असेल तर त्याच्यात आपण काय प्रिकॉशन घेतलं पाहिजे?
हे शेड करत असताना तांत्रिकदृष्ट्या ते जरा त्याची उंची 30 ते 32 फूट असावी असं मला प्राथमिकदृष्ट्या वाटतं. ते शेड जर 30 ते 32 गुंठे उंच केलं फूट तर कोणताही महापूर जरी आला तरी त्याला कोणताही धोका होणार नाही असं मला व्यक्तिगत वाटतं.
तर हे आहेत नितीन काळे आणि प्रशांतजी काळे यांनी या स्मशानभूमीला भेट दिलेली आहे आणि या ठिकाणचं विराधक असं हे दृश्य पाहून खरं तर कोणत्याही गावकऱ्याला वाईटच वाटेल, परंतु ठीक आहे, अशी आपत्ती येत असतात, त्याच्यातून आपण गावकऱ्यांनी पुन्हा उभे राहून.